नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
नुकत्याच कोल्हापूर जिल्हा परिषदसाठी तालुकानिहाय आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली, ती पुढीलप्रमाणे. विशेष म्हणजे चंदगड आणि भुदरगड तालुक्यातील महिलांना संधी उपलब्ध झाली आहे. चंदगडमधील चारही गटावर महिला आरक्षण, 2 खुल्या प्रवर्गातील महिला. भुदरगडमध्येही 4 गटावर महिला राज तर 3 खुल्या 1 OBC. तालुकानिहाय आरक्षण सोबत पुढीलप्रमाणे. शाहूवाडी शित्तूरतर्फे वारुण खुला, सरूड OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, बांबवडे OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, आंबार्डे खुला महिला, पन्हाळा सातवे खुला, कोडोली खुला, पोर्लेतर्फे ठाणे खुला, येवलूज खुला महिला, कोतोली OBC महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, कळे OBC महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, हातकणंगले घुणकी OBC महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, भादोले अनुसूचित जाती महिला, कुंभोज खुला महिला, आळते अनुसूचित जाती महिला, शिरोली पुलाची OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, रुकडी अनुसूचित जाती, रुई अनुसूचित जाती, कोरोची खुला महिला, कबनूर अनुसूचित जाती, पट्टण कोडोली अनुसूचित जाती, रेंदाळ खुला, शिरोळ येथे दानोळी अनुसूचित जाती महिला, उदगाव OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, आलास खुला नांदणी अनुसूचित महिला जमाती, यड्राव OBC महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, अब्दुललाट अनुसूचित जाती महिला, दत्तवाड खुला महिला, कागल येथे कसबा सांगाव अनुसूचित जाती महिला, सिद्धनेर्ली OBC महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, बोरवडे खुला महिला, म्हाकवे OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, चिखली खुला महिला, कापशी OBC महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, करवीर शे OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, वडणगे खुला, उचगाव खुला, मुडशिंगी OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, गोकुल शिरगाव खुला, पाचगाव खुला, कळंबेतर्फे ठाणे खुला महिला, पाडळी खुर्द खुला, शिंगणापूर खुला महिला, सांगरुळ खुला महिला, सडोली खुला, खालसा खुला मागास वर्ग, निगवे खालसा खुला, गगनबावडा 47 प्रसंगी खुला महिला, असळज खुला, राधानगरी राशिवडे बुद्रुक खुला, कसबा तारळे खुला महिला, कसबा वाळवे OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, सरवडे खुला महिला, राधानगरी खुला, गारगोटी गारगोटी खुला महिला, पिंपळगाव खुला महिला, आकुर्डे OBC महिला नागरिकांचा मागास प्रवर्ग, कडगाव खुला महिला, आजरा उत्तूर खुला, पेरणोली खुला, गडहिंग्लज कसबा नूल OBC नागरिकांचा मागास प्रवर्ग, हलकर्णी खुला, भडगाव खुला, गिजवणे खुला महिला, नेसरी खुला, चंदगड आरकूड खुला महिला, मानगाव OBC महिला मागास नागरिकांचा मागास प्रवर्ग, कुदनूर खुला महिला, तुडिये OBC महिला नागरिकांचा मागास अशा प्रकारे कोल्हापूर जिल्हा परिषदकरिता तालुकानिहाय आरक्षण जाहीर झालं आहे. चंदगड पंचायत समितीच्या गणातील आरक्षण नुकतंच तहसील कार्यालयातील कॉन्फरन्स हॉलमध्ये काढण्यात आलं. या आरक्षणातही महिलांना प्राधान्य मिळालं आहे. ते पुढीलप्रमाणे: हेरे सर्वसाधारण महिला, गवसे अनुसूचित महिला, कोवाड मागास प्रवर्ग महिला, मानगाव मागास प्रवर्ग, तुर्केवाडी सर्वसाधारण, कुदनूर सर्वसाधारण, तुडिये सर्वसाधारण महिला, अडकूर सर्वसाधारण महिला. कागल पंचायत समिती आरक्षण सोडत जाहीर. कागल पंचायत समितीची पंचवार्षिक निवडणूक आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. येथील बहुउद्देशीय हॉलमध्ये आरक्षण सोडत काढण्यात आली. सोडत सभेच्या अध्यक्षस्थानी करवीर प्रांताधिकारी प्रसाद चौगले होते. पंचायत समिती आरक्षण गावनिहाय खालीलप्रमाणे: मौजे संगाव अनुसूचित जाती, कसबा संगाव अनुसूचित जाती जमाती महिला, सिद्धनेर्ली सर्वसाधारण महिला, साके सर्वसाधारण, सावर्डे बुद्रुक सर्वसाधारण, बोरवडे सर्वसाधारण, म्हाकवे सर्वसाधारण महिला, यमगे सर्वसाधारण, चिखली नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, हळदी सर्वसाधारण महिला, कापशी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, माद्याळ नागरिकांचा मागास प्रवर्ग असं आरक्षण जाहीर करण्यात आलं. सुशांत हजारे, प्रणिता कोकणे या व्हन्नूर विद्यालयातील प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांनी चिठ्ठ्या काढल्या. तहसीलदार अमरदीपसिंह वाकडे यांनी सदरचे आरक्षण जाहीर केलं. यावेळी तहसीलदार अमरदीप वाकडे, नायब तहसीलदार राजेंद्र यादव, सुशांत कांबळे, महसूल सहाय्यक प्रवीण भोसले, अव्वल कारकून प्रशांत गुरव, मृगेंद्र हळबे आदीसह कागल तालुक्यातील राजकीय गटाचे पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते.
135 तुडी आहे आणि 134 जे आहे ते तुर्केवाडी आहे. आता 5 चिठ्ठ्यापैकी 2 चिठ्ठ्या तो लहान मुलगा काढेल. ज्या गणाच्या त्या चिठ्ठ्या निघतील ते दोन्ही गण सर्वसाधारण महिलेसाठी राखीव होतील. ही जी पहिली चिठ्ठी आहे ती सर्वसाधारण महिलेच्या गणासाठी राखीव असणार आहे. 136 हेरे आहे. दुसरी महिला आहे 135 तुडे, 135 तुडे गण जो आहे तो सर्वसाधारण महिलेसाठी आरक्षित आहे. परत राहिलेल्या चिठ्ठ्या वाचून दाखवतो आपल्याला. 130 अडकूर हा सर्वसाधारण म्हणजे अनारक्षित झालेला आहे. 133 कुदनूर काही सर्वसाधारण जागेसाठी राखीव झालेलं आहे. आणि 134 तुर्केवाडी काही सर्वसाधारण जागा या ठिकाणी राखीव झाली. अशा पद्धतीने आपण आपल्या चंदगड तालुक्यातील आरटीई गणासाठी जे आरक्षण आहे ते काढलेलं आहे. पुढे त्या जागेचं आरक्षण वाचून दाखवतो. आता हे पुढं आपण ह्याच्यावर लिहिलेलं आहे 129 गौशे. पहिली जागा जी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षण होते ते आहे 131 मानगाव. दुसरी जी नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी जी जागा आरक्षित होते ती आहे 132 कोवाड. ह्या दोन जागा ज्या आहेत त्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित झाल्या. आता पुढच्या टप्प्यामध्ये मागास प्रवर्गामध्ये आपल्याला दोन जागा असल्यामुळे एक जागा महिलेला द्यायची. परत एकदा हे चिठ्ठी आपण डब्यात टाकणार आहे, पण नंतर सगळ्यानंतर डब्यात टाकणार आहोत आणि त्यातली जी चिठ्ठी निघेल ती नागरिकांच्या मागास प्रवर्ग महिलेसाठी राखीव असेल. त्या दोन ज्या चिठ्ठ्या आहेत ते मी बाजूला काढले. मानगाव हे दोन चिठ्ठ्या मी बाजूला काढल्या.
CR number 468/25 हा खंडणी विथ IT act अशा एक गुन्हा दाखल होता. त्याच्यामध्ये माननीय विधानसभाचे एक सदस्य यांचे तक्रारीवरून त्यांना अश्लील मेसेज प्लस काही पैशाची डिमांड अशा पद्धतीचा गुन्हा त्यांच्या तक्रारीवरून दाखल होता. त्या गुन्ह्यामध्ये चंदगड कोल्हापूर येथून एक आरोपी ताब्यात घेण्यात आला आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. या गुन्ह्यामध्ये तक्रारीप्रमाणे हकीकत अशी होती की हा जो आरोपी आहे तो विविध मोबाईल नंबरवरून विविध लोकांना महिला असल्याचं भासून त्यांना विविध अश्लील फोटो पाठवायचा, त्यांच्याशी महिला आहे असं म्हणून बोलायचा आणि पुढे त्यांच्याकडे पैशाची मागणी करायचा. अशा पद्धतीची मोडस त्या गुन्ह्यामध्ये त्या आरोपीने वापरली होती. सन्माननीय विधानसभा सदस्य यांना ती गोष्ट लक्षात आली. त्यांनी असे काही नंबर पूर्वी ब्लॉक केले, पण वारंवार त्या वेगवेगळ्या मोबाईल नंबरवरून मेसेज आल्यानंतर त्यांनी पोलीसकडे कंप्लेंट केली आणि पोलिसांनी या बाबतीत गुन्हा दाखल केला आणि आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पर्यंत पोलीस कस्टडी मिळालेली आहे. प्राथमिक तपासामध्ये आरोपीने गुन्ह्याची कबुली केली. आरोपी हा चंदगड तालुक्यातील रहिवासी आहे आणि तो BSc पर्यंत त्याने एज्युकेशन केलेलं आहे. पूर्वी तो एका लोणावळ्याच्या हॉटेलमध्ये साफसफाईचं काम करायचा. त्याला पुढे आम्ही तपासांती आणखी कोणत्या कोणत्या लोकांना त्यांनी असे मेसेज केले आणि असा प्रयत्न केला याच्याबाबतचा पुढील तपास सुरू आहे. त्यामध्ये असं निष्पन्न होतंय की तो एक नाम म्हणजे मी पूजा, हॅलो सर मी पूजा पवार अशा पद्धतीचं नाव तो एक दोन मेसेजमध्ये आम्ही पाहिलं. असे विविध नावं तो यूज करायचा. आता काही याच्यामध्ये माननीय ह्या गुन्ह्यामध्ये त्यांनी एक आधारचा फोटो पाठवला होता. तो आधारचा फोटो एका मुलीचा होता, त्याच्याकडे आम्ही व्हेरिफिकेशन करतोय आणि अद्यापही तपास प्राथमिक स्टेजमध्ये असल्यामुळे ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्ड आहे, ह्याच्यामागे काय राजकीय पार्श्वभूमी आहे का किंवा काही ह्याच्यामध्ये कटकारस्थान आहे का ह्याची चौकशी आम्ही करतोय.
किती पैशाची डिमांड केली होती?
त्यांच्याकडे जवळपास 5 ते 10 लाख रुपयापर्यंतची डिमांड केली असल्याचं मेसेज आम्हाला प्राप्त झाले आहे. पूर्ण आम्ही ताब्यात घेतलेत आणि पुढे आता त्याप्रमाणे त्याचे मोबाईल सीज करून आणखी काही तपास जे काही उर्वरित तपास आम्ही करतोय.
सर, एकटा आहे का काही टीम आहे याच्याबरोबर?
अद्यापर्यंत आम्हाला प्राथमिक तपासामध्ये तो एकटाच असल्याचं निष्पन्न होत आहे, पण तरी पण आम्ही सर्व ज्या शक्यता असतात, पॉसिबिलिटीज असतात, त्या आम्ही चेक करून पुढे तपास करतोय. सीझन्ड आरोपी आम्हाला वाटलेला नाही.
सर, अश्लील व्हिडिओ फोटो कुठून दिला दिलाय?
तो इन्स्टावरून हे फोटो डाउनलोड करायचा आणि ते इन्स्टावरून पर्सनल फोटो असे व्यक्तींचे होते, त्यांचे ते डाउनलोड करून तो संबंधित ज्यांना त्याला असं महिला म्हणून बोलायचं आहे.
दिव्यांगांना 2500 रुपये पेन्शन मिळण्यात यावी या मागणीसाठी चंदगड तालुक्यात दिव्यांगाच्या पेन्शनधारकांनी चंदगड तहसीलदार यांना नुकतंच निवेदन दिलं. यावेळी निवेदन देताना दिव्यांग संस्थेचे संस्थापक आशिष कुत्तिनो, मारुती पाटील, शिवाजी पाटील, प्रथमेश पाटील, सूरज पाटील, विजय मासळणकर, ज्योतिबा केसरकर, तानाजी यादव, साक्षी बागल इत्यादी उपस्थित होते. ज्या दिव्यांना अद्याप 2500 रुपये मिळाले नाही अशा या मागणीसाठी लागणारी कागदपत्रे दिव्यांग card, Aadhaar card, bank passbook xerox जमा करावं असं कुंतिनो यांनी यावेळी आवाहन केलं आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.